सहा ऑक्टोबर रोजी कापेश्वर येथे धरण विरोधी संघर्ष समितीची महत्त्वाची बैठक. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी निम्न पैनगंगा प्रकल्पात कोणालाही न बुडवता, कोणाचेही विस्थापन करता जर पाणी मिळत असेल तर त्या पर्यायाचा विचार करण्याचे आदेश मुंबई येथे निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती सोबत पार पडलेल्या बैठकीत उपस्थित असलेल्या पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले व ह्या प्रकल्पचे सुरू असलेले सर्व प्रकारचे काम थांबविण्याच्या सूचनाही दिल्या होत्या, परंतु प्रत्यक्षात निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम थांबलेले नाही. हरित लवाद पुणे व औरंगाबाद उच्च न्यायालय येथे याचिका प्रलंबित असतानाही पाटबंधारे विभाग कामाची घाई करीत आहे. तसेच अनुसूचित क्षेत्रामध्ये ग्रामसभांनी या प्रकल्पाला विरोध दर्शविला असून हा प्रकल्प नको, त्याऐवजी साखळी बंधारे बांधून पिण्याच्या पाण्याची व सिंचनाची व्यवस्था करावी ही समितीची प्रमुख मागणी आहे. या मागणीला उपमुख्यमंत्री यांनी नऊ जुलै दोन हजार चोवीसच्या मुंबई येथील बैठकीत अधिकाऱ्यांना आदेश दिले असतानाही प्रकल्पाचे काम सुरू करण्यामागे कुठला उद्देश आहे हे कळायला मार्ग नाही. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील अठरा गावात पाटबंधारे विभाग व भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी व कर्मचारी जाऊन तेथील कुटुंबाचे सर्वेक्षण करणे, शेतीची मोजणी करणे, ग्रामसभेचे ठराव प्रकल्पाच्या बाजूने घेण्यासाठी प्रयत्न करणे तसेच निम्न पैनगंगा प्रकल्पाचे मुख्य स्थळ खंबाळा येथे हेडक्वार्टरचे काम मोठ्या प्रमाणात सुरू केल्याने व राज्य सरकार निम्न पैनगंगा प्रकल्प थांबवण्याच्या दृष्टीने कोणतेही पावले उचलत नाही हे लक्षात येताच निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीने सहा ऑक्टोबर रविवार रोजी दुपारी एक वाजता विदर्भातील कापेश्वर येथील कपिलेश्वरच्या मंदिरावर धरण विरोधी संघर्ष समितीच्या वतीने बुडीत क्षेत्रातील सर्व शेतकरी, शेतमजूर बांधवांची व कार्यकर्त्यांची अतिशय महत्त्वाची व तातडीची बैठक बोलली आहे. या बैठकीला बुडीत क्षेत्रातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन धरण विरोधी संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रल्हादराव पाटील जगताप, प्रसिद्ध प्रमुख तथा संघटक सचिव व यवतमाळ जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर, कोषाध्यक्ष प्रल्हादराव गावंडे सर, सचिव विजय पाटील राऊत व बंडूसिंग नाईक, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट बालाजी येरावार व बाबूभाई फारुकी, कापेश्वरचे सरपंच मंगेश सोयाम, उपसरपंच अशोक वाघमारे, डॉक्टर बाबा डाखोरे, डॉक्टर सुप्रिया गावंडे, विजय पाझारे, गुलाब मेश्राम, निलेश कुमरे, शेषराव मुनेश्वर, डॉक्टर बबन मोरे, विजय समगीर, सुरेश महल्ले, कैलास उकले, उत्तम कांबळे, उत्तम मिरासे, भगवती प्रसाद तित्रे इत्यादींनी केले आहे.
सावली सदोबा प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News twenty four, aapki awaz.
नमस्कार मंडळी, मी मुबारक तंवर, धरणविरोधी संघर्ष समितीचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता. आज जे मी तुमच्या पुढे आलो, परवाच्या दिवशी म्हणजे रविवारी सहा ऑक्टोबर रविवार रोजी दुपारी एक वाजता कापेश्वर येथील कपिल कपिलेश्वर मंदिरावर निम्न पैनगंगा धरणविरोधी संघर्ष समितीची अतिशय महत्त्वाची एक बैठक बोलावण्यात आलेली आहे. मुंबई येथे आपलं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत आपली बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये प्रकल्पाचे कोणत्याही प्रकारचे काम न करण्याच्या त्यांनी सूचना दिल्या. परंतु प्रत्यक्षात पाहता कोणतंही काम थांबलेलं नाही, फक्त बांधकाम वगळता. त्यामुळे त्या संदर्भात आपल्याला काय करायचं आहे, पुढची रणनीती काय असली पाहिजे, न्यायालयाच्या केसेस तारीख पे तारीख चालू आहे. त्यामुळे या दृष्टीनं आपल्या सर्वांची चर्चा व्हावी, आपलं सर्वांनी मिळून आपण एकमतानं काय पुढचा निर्णय तो घ्यावा, यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं असल्यामुळे माझी सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती आहे, आपली सगळी महत्त्वाची कामे असतील ते थोडं बाजूला सारून रविवारला दुपारी एक वाजता आपल्याला कापेश्वर येथे निश्चितपणे पोहोचायचं आहे. वडीलधारी मंडळी असेल, युवक मित्र असतील, शेतकरी शेतमजूर असतील, आया बहिणी असतील, या सर्वांना माझी विनंती आहे का आपण वेळातला वेळ काढून या कापेश्वरच्या बैठकीला यावं. एवढंच बोलतो, माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पैनगंगा.